माझं कपाळ आणि होडी पूर्ण भंडाराने भरून गेलं होतं. तर hello guys, welcome to Crunchy Siddhi. आज आम्ही गेलो होतो सर्वात पहिला श्री मोरेश्वर मंदिर, जे आहे मोरगावमध्ये. तर हे आहे ganpati अष्टविनायकमधलं एक मंदिर आहे श्री मोरगावचं. तर इथे गर्दी तर बघा किती होती, खूप गर्दी होती. आणि मी फोटो नव्हती काढत, व्हिडिओ काढत होती. ते त्यांना नंतर रिअलाईज झालं. मग अशीच लाईन चालत गेली. आणि हे आहे मंदिराचा कळस, खूप मस्त दिसत होता बाहेरून. आतमध्ये पण खूप गर्दी होती. तर मग मला व्हिडिओ नाही काढता आला आतमध्ये, म्हणून मी फोटो अपलोड केला. तुम्ही इथे पण पाया पडून घेऊ शकता. तर इथे मस्त देवाला दाखवलेला मोदकही खाल्ला, खूप मस्त मोदक होता. आणि त्यानंतर गेलो आम्ही jejuri ला. वरती जाऊन दर्शन नाही घेता आलं, पण पहिला पाच पायरे तर दर्शन घेतलं. हे बघा मस्त आहे का नाही.